मी ट्रान्सपोर्टचा मंत्री आहे आणि म्हणून मी ठरवलं की शेतकऱ्यांना आपण सगळीकडे डिझेलचा ट्रॅक्टर आहे, आपण 22 लाख कोटी रुपये खर्च करतो, कारण आपल्याला petrol, diesel, fossil fuel import करावं लागतं. मी ठरवलं 2004 मध्ये की या देशातला शेतकरी केवळ अन्नदाता नाही, या देशातला शेतकरी ऊर्जादाता झाला पाहिजे, या देशातला शेतकरी इंधनदाता झाला पाहिजे, या देशातला शेतकरी हायड्रोजन तयार करणारा झाला पाहिजे, या देशातला शेतकरी हा बिटुमिन तणसापासून, पराठ्यापासून, तुराट्यापासून, चिपाडापासून, उसाच्या चिपाडापासून आता डांबर तयार करायला सुरुवात झाली. आणि एवढंच नाही तर आपल्या देशामध्ये आता राईस स्ट्रॉ म्हणजे याला तणस म्हणतात, परली, याच्यापासून पानिपतमध्ये हवाई इंधन, बायो एव्हिएशन फ्युएल पण सुरू झाली. हे सगळं करण्याची का बरं आवश्यकता आहे? कारण आपल्या देशामध्ये कापूस स्वस्त आहे, कापड महाग आहे, गहू स्वस्त आहे, ब्रेड बिस्किट महाग आहे, डाळिंब स्वस्त आहे, टमाटर स्वस्त आहे, संत्रे स्वस्त आहे, पण ज्यूस महाग आहे. आपल्याकडे pre cooling plant, cold storage नाही आहे. आपल्याकडे कलमामध्ये आणि विशेषतः बियाणामध्ये सुधारण्याची आवश्यकता आहे. मी आता येत असताना ॲपल होते, पण ॲपल हिंदुस्थानमधले नव्हते, बाहेरच्या देशात. इथल्या ॲपलची क्वालिटी जेवढी चांगली पाहिजे तेवढी नाही. आपल्या नाशिकमध्ये सह्याद्री नावाची फॉर्मर प्रोड्यूस कंपनी आहे शिंदेची, आणि म्हणून या ठिकाणी आज एकीकडे खताच्या किमती वाढल्या, औषधाच्या किमती वाढल्या, मजुरी वाढली, डिझेलच्या किमती वाढल्या, पण त्याचबरोबर त्या प्रमाणामध्ये शेतमालाच्या किमती वाढल्या नाही. आणि म्हणून मी 2004 पासून सातत्याने याचा प्रचार करत होतो की diversification of agriculture towards energy and power sector. आणि आज मला अतिशय आनंद आहे, मीच ट्रान्सपोर्ट मंत्री आहे. आता माझ्याकडे एक टोयोटो कंपनीची इनोव्हा गाडी आहे आणि ती गाडी मुंबई, नागपूरलाही आहे आणि दिल्लीलाही आहे, आणि ती गाडी शेतकऱ्यांनी तयार केलेल्या 100% इथेनॉलवर चालते. आणि ती जी गाडी आहे ती वीज तयार करते 60% आणि त्यामुळे पेट्रोलचा ॲव्हरेजची तुलना केली तर 25 रुपये लिटर पेट्रोलचा भाव येतो, प्रदूषण शून्य. मी आता निर्णय घेतलाय आणि जवळपास टाटा, महिंद्रा, टोयोटो, हुंडाई, सुझुकी या पाचही कंपन्याच्या फ्लेक्स इंजिनच्या गाड्या 6 महिन्यात बाजारात येणार आहे 100% इथेनॉलवर.
Bajaj, TVS, Hero, Honda, मी स्वतः त्यांच्या इथेनॉलवर 100% चालणाऱ्या स्कूटर लॉन्च केल्या, ऑटो रिक्षा लॉन्च केल्या. आणि एवढंच नाही तर या खात्याचा मंत्री असल्यामुळे मी सगळ्या ट्रॅक्टर कंपनींना बोलावलं. युरो 6 हे इमिशन नॉर्म लावण्याचा प्रस्ताव माझ्याकडे आला. सगळ्या ट्रॅक्टर कंपनीने सांगितलं की ट्रॅक्टरची किंमत यामुळे 1 लाख रुपयांनी वाढेल. मी त्यांना म्हणलं याचा एकच उपाय आहे, तुम्ही इथेनॉलवर चालणारा, CNGवर चालणारा ट्रॅक्टर तयार करा, इलेक्ट्रिकवर चालणारा ट्रॅक्टर तयार करा. मी हा प्रस्ताव मागे घेतो. आणि मला सांगताना आनंद होतो आहे की आता इलेक्ट्रिकचा ट्रॅक्टर तयार झाला आहे. महिंद्रा अँड महिंद्रांनी CNGवर चालणारा ट्रॅक्टर तयार केलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आता CNGवर चालणारा स्कूटर आणि मोटरसायकल पण येणार आहे. हा CNG कसा तयार होतोय? आपल्या साखर कारखान्यामध्ये असणारं स्पेंट वॉश आणि प्रेस मड, पराट्या, तुराट्या, ज्वारीचे फळं हे बायोडायजेस्टरमध्ये टाकल्यानंतर त्यातून मिथेन निघतो आणि मिथेनवरून CNG निघतो. मी जेवढं बोलतोय तेवढं सगळं मी करतो. ज्याला शंका असेल ते पाहायला येऊन जा माझ्याकडे. आणि आता या CNGवर मी पुण्यामध्ये बजाज कंपनीची मोटरसायकल 2-2.5 महिन्यापूर्वी लॉन्च केली होती. त्यावेळी राजीव बजाज यांनी सांगितलं की पेट्रोलवरची मोटरसायकल जेव्हा चालते तेव्हा 1 किलोमीटरचा त्याचा खर्च 2 रुपये 25 पैसे येतो आणि CNGवर चालणाऱ्या मोटरसायकलचा खर्च केवळ 1 रुपया पर किलोमीटर येतो. त्यामुळे आता CNGवरच्या गाड्या, इथेनॉलवरच्या गाड्या, CNGचा ट्रक, इथेनॉलचा ट्रॅक्टर आणि इलेक्ट्रिकचा ट्रॅक्टर आल्यानंतर आपल्या शेतकऱ्यांचे 1 लाख ते 1.5 लाख रुपये वर्षाची बचत होईल आणि त्यांचा खर्च कमी होईल. To save money is to earn money. पण शेतकऱ्यांनी हे सगळं तंत्रज्ञान स्वीकारलं पाहिजे. आपण मक्यापासून इथेनॉल करण्याची परवानगी दिली, शुगरकेन ज्यूसपासून, उसाच्या रसापासून इथेनॉल करण्याची परवानगी दिली, तांदूळापासून, गव्हापासून, ज्वारीपासून, बांबूपासून, बायोमासपासून, बगास, राईस स्ट्रॉ, तनस याच्यापासून इथेनॉल करण्याची परवानगी दिली. आणि भारत सरकारमध्ये मी इंटरेस्ट घेऊन आसाममध्ये नुमालीगडला बांबूपासून पण इथेनॉल सुरू केलं. या देशातला शेतकरी अन्नदाता नाही, ऊर्जादाता झाला पाहिजे. या देशातला शेतकरी केवळ ऊर्जादाता नाही तर इंधनदाता झाला पाहिजे. पेट्रोलच्या ऐवजी इथेनॉलची इकॉनॉमी डेव्हलप झाली पाहिजे. 22 लाख कोटी रुपये आपण पेट्रोल डिझेल करता इम्पोर्ट करण्याकरता खर्च करतो.
यातले 8 ते 10 लाख रुपये जर इथेनॉलची इकॉनॉमी झाली तर हा पैसा तुमच्या घरात येणार आहे. शेतकरी समृद्ध आणि संपन्न होणार आहे. या देशामधला शेतकरी समृद्ध झाला पाहिजे, संपन्न झाला पाहिजे. स्मार्ट शहर नाही, स्मार्ट विलेजेस झाले पाहिजे. गाव गरीब मजदूर शेतकऱ्याचं कल्याण झालं पाहिजे. तरुण मुलाच्या हाताला काम मिळालं पाहिजे. हा कार्यक्रम घेऊन भारत सरकारतर्फे अनेक योजना झाल्या. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपल्याला ग्रामीण भागाचं, कृषी क्षेत्राचं, ॲग्रिकल्चर, रुरल, ट्रायबल या क्षेत्राचं भविष्य बदलवायचं आहे. जल, जमीन, जंगल, जानवराच्या आधारित इकॉनॉमी विकसित करायची आहे. मी जेव्हा महाराष्ट्रात मंत्री होतो त्यानंतर अटल बिहारी वाजपेयी देशाचे प्रधानमंत्री झाले आणि त्यांनी मला दिल्लीला बोलवलं आणि मला सांगितलं की हिंदुस्थानमधल्या प्रत्येक गावाला जोडण्याकरता तू योजना तयार कर. त्यावेळी मी 3 महिन्यामध्ये एक योजना तयार केली, वाजपेयी साहेबांना दिली. 1 महिन्यात त्या योजनेची घोषणा अब्दुल कलाम साहेबांनी राष्ट्रपती म्हणून केली. ती आजही भारत सरकारची फ्लॅगशिप योजना आहे. त्या योजनेचं नाव आहे प्रधानमंत्री ग्राम सडक योजना. तुमच्या अनेक गावात जे रस्ते झाले ते या योजनेतून झाले. खरं म्हणजे त्या काळामध्ये गावात शाळा नव्हत्या. शाळेची बिल्डिंग होती तर शिक्षक नव्हते, शिक्षक होते तर बिल्डिंग नव्हती, दोन्ही होते तर विद्यार्थी नव्हते, तिन्ही होते तर शिक्षण नव्हतं. दवाखान्याची हालत अशी होती की डॉक्टर होते तर नर्स नव्हती, नर्स होते तर डॉक्टर नव्हती, दोन्ही होतं तर दवाई नव्हती, तीन असेल तर कोण मरायला जाईल अशी दवाखान्याची हालत होती. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर 30% पेक्षा जास्त लोकसंख्या मुंबई, दिल्ली, कलकत्ता, चेन्नई, बेंगलोरकडे गेली. खुशीने गेली नाही, मजबुरीने गेली, कारण चुकीच्या आर्थिक धोरणाचे ते परिणाम होते. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपल्याला गावं समृद्ध संपन्न करायचे. मी भारत सरकारचा जलसंवर्धन खात्याचा मंत्री होतो. मी 6,000 कोटी रुपये बळीराजा योजनेत महाराष्ट्राला दिले. 6,000 कोटी रुपये प्रधानमंत्री सिंचाई योजनेमध्ये दिले. आणि परवा मी धाराशिववरून विमानाने डायरेक्ट सांगली जिल्ह्यात चाललो होतो. बऱ्याच वेळा मी हेलिकॉप्टरवरून बघितलं. मी टेंभू योजना, म्हैसाळ योजनेला पैसे दिले होते आणि मला मनातून आनंद झाला की सांगोल्यापासून सांगलीपर्यंत मला हिरवं हिरवं दिसलं. सगळ्या सातारा, सांगली जिल्ह्याच्या, सोलापूर जिल्ह्याच्या दुष्काळी भागात पाणी पोहोचलं आणि त्याचे परिणाम दिसायला लागले. मला मनापासून आनंद झाला की ज्यावेळी मी मंत्री होतो महाराष्ट्रात तेव्हा म्हैसाळ आणि टेंभूला मंजुरी मिळाली होती. जेव्हा मी केंद्रात मंत्री झालो तेव्हा ते पैसे दिले आणि त्यातून ती योजना पूर्ण झाली. सिंचनाला प्राधान्य मिळालं नाही. मी माझ्या कॉन्स्टिट्युन्सीमध्ये मुसलमानांना अंजुमन इस्लामला इंजिनिअरिंग कॉलेज दिलं.
आम्ही कधी जात, पंथ, धर्म, भाषेच्या आधारावर काम नाही केलं. मला तुम्ही सांगा, 67 योजना भारत सरकारच्या, उज्ज्वला योजनामध्ये गॅस सिलेंडर आणि शेगड्या दिल्या, आयुष्य योजनेमध्ये वैद्यकीय सुविधा 5 लाखापर्यंतच्या सगळ्या गरीब माणसाला मिळाल्या, लाडकी बहीण योजनेमध्ये आपल्या सगळ्या बहिणींना दर महिन्याला पैसे मिळतात. खाली लिहिलंय का की दलित आणि मुसलमानांनी अर्ज करता कामा नये, असं कुठे लिहिलंय? नाही. सगळ्यांना अर्ज करता येतो आणि सगळ्यांना योजनेचा फायदा मिळतो. याचं कारण आमचं तत्व आहे, सबका साथ, सबका प्रयास, सबका विश्वास और सबका विकास. जात, पंथ, धर्म, भाषा याच्या आधारावर आम्ही काम नाही केलं. आपण कधी छत्रपती शिवाजी महाराजांची जात बघतो का? आपण बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराजांची जात बघतो का? आपण ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज, एकनाथ महाराज, तुकडोजी महाराज, गाडगे महाराज यांची जात बघतो का? नाही. माणूस हा जातीनी नाही, माणूस हा गुणांनी मोठा आहे. या समाजातली छुवाछूत, अस्पृश्यता, जातीयता समूळ नष्ट करून हा समाज सामाजिक समता आणि आर्थिक समतेच्या आधारावर, मानवतेच्या आधारावर उभा राहिला पाहिजे, हाच आमचा विचार आहे. हे राष्ट्र सुखी, समृद्ध, संपन्न, शक्तिशाली झालं पाहिजे. आत्मनिर्भर भारत झाला पाहिजे. 5 ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी झाली पाहिजे. गाव, गरीब, मजदूर, शेतकऱ्याचं कल्याण झालं पाहिजे. हम दो चार रहे न रहे, तेरा वैभव अमर रहे माँ, हा आमचा संस्कार आणि विचार आहे. आणि म्हणून केवळ काँग्रेस जे 60 वर्षात नाही करू शकली ते आम्ही 10 वर्षात केलं. मला सांगा ना तुम्ही, 2014च्या आधी काय कमी मंत्री झाले का तुमच्या केंद्रामध्ये? मोठे मोठे मंत्री झाले, पण झालं का काम? मी तर तुमच्या गावचाही नाही, जातपात तर मानत नाही. मी लोकसभेत निवडून आलो, माझ्याकडे नाही जातीचे शिष्टमंडळ येऊन कोणी. मी सांगितलं, जो करेगा जात की बात उसको मारूंगा लात. सगळ्यांचं काम करेन. पूरा नागपुर मेरा परिवार है, मैं नागपुर का हूं और जनता मेरा परिवार है, मैं नागपुर का हूं. मी नाही पळत आहे. आणि हेही सांगितलं की जो वोट देगा उसका भी काम करूंगा, जो नहीं देगा उसका भी करूंगा. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपल्याला आपलं भविष्य घडवायचं आहे, महाराष्ट्राचं भविष्य घडवायचं आहे, या देशाचं भविष्य घडवायचं आहे. मी गमतीने अनेक लोकांना प्रश्न विचारतो की तुम्हाला हॉटेलमध्ये जायचं असतं तेव्हा तुम्ही विचारता का कोण्या जातीचा? तुमच्या जिभेला जे चांगलं लागतं तिथंच जाऊन घुसता ना. <laughs> मग तुमचा हार्टचं ऑपरेशन करायचं तर विचारता का आपला जातवाला याच्याकडे करून घ्या? नाही नाही, चांगला डॉक्टर पाहिजे. मग तुम्हाला ऑपरेशन करता चांगला डॉक्टर पाहिजे, खायला चांगलं रेस्टॉरंट पाहिजे. मग निवडणुकीच्या काळातच काऊन जात तुम्हाला आठवत आहे?
जातीचा विचार नका करू, कामाचा विचार करा, कार्याचा विचार करा, कर्तृत्वाचा विचार करा आणि चांगल्या पक्षाचा जो काम करेल, तुमचं भविष्य बदलेल, त्याचा विचार करा.